सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तरुण, आक्रमक, अभ्यासू आणि ग्राउंड पातळीवरील कार्यकर्त्यांपासून सोशल मीडियापर्यंत सर्वत्र सक्रिय असलेला आमदार अशी राम सातपुते यांची ओळख आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या मुशीत तयार झालेले सातपुते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. सातपुते यांच्या उमेदवारीमुळे काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यापुढे तगडे आव्हान उभे राहिले असून या दोन युवा आमदारांची लढत राज्यात लक्षवेधी ठरणार आहे. उमेदवारीच्या वेगवेगळ्या नावांच्या चर्चेमुळे गेल्या काही दिवसांपासून संभ्रमात असलेले भाजप कार्यकर्ते आणि तरुणांमध्ये सातपुते यांच्या उमेदवारीने उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. भाजपने तिसऱ्या यादीत सोलापूरसाठी राम सातपुते यांचे नाव रविवारी सायंकाळी जाहीर केले. राम सातपुते हे मूळचे बीडचे, मात्र त्यांचा राजकीय कारभार हा माळशिरस तालुक्यात. विद्यार्थी दशेतच त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामकाजात सहभाग घेतला. त्यानंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, भाजप राष्ट्रीय युवा मोर्चाचे उपाध्यक्ष या पदांच्या माध्यमातून त्यांनी संघटनात्मक कार्य केले. पहिल्याच दिवशी आमदार शिंदे यांनी आमदार सातपुते यांना टोला लगावत पत्राद्वारे स्वागत केले, तर आमदार सातपुते यांनी स्वागतानंतर अभिनंदनही आपण कराल असे प्रत्युत्तर दिले. दोन उमेदवारांनी पहिल्याच दिवशी एकमेकांविरोधात चौकार षटकार मारले आहेत. मात्र खासदारकीच्या स्पर्धेत मध्य जिंकणार की माळशिरस, मतदारांवर सर्वाधिक प्रभाव कोणाचा राहणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.